आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष बापू मोरे यांच्या अध्यक्षतेखाली बागलाण पंचायत समितीमध्ये नुकतीच संपन्न झाली. राज्याध्यक्ष बच्चूभाऊ कडू व राज्य सरचिटणीस गिरीशभाऊ दाभाडकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यान्वित असलेली एन जी पी पंचेचाळीस अकराची बागलाण तालुका आढावा बैठक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बापू मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती बागलाणच्या सभागृहात संपन्न झाली. बैठकीचे आयोजन बागलाण तालुका कर्मचारी संघटना यांच्या वतीने करण्यात आले. प्रास्ताविक दादाजी अहिरे, नरेंद्र मोरे यांनी केले. प्रास्ताविकात दादाजी अहिरे यांनी सांगितले की यापूर्वीच्या संघटनेमध्ये राहून संघटनेला खूप मरगळ झाली होती. कर्मचाऱ्यांना न्याय दिला जात नव्हता. त्यामुळे पूर्वीच्या संघटनेचे नव्या संघटनेत विलिनीकरण करून नवीन संघटना उभी करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत कर्मचारी हा गावाचा मुख्य आधारबिंदू असल्याचे व संपूर्ण गावाचे कामकाज करणारा कर्मचारी म्हणून ओळखला जातो, परंतु त्याची स्वतंत्र अशी कुठलीच ओळख निर्माण होत नाही. ग्रामपंचायत कर्मचारी हा प्रत्येक वेळी सांगेल ती कामे करण्यात अग्रेसर असतो, परंतु त्या बदल्यात त्याला कुठल्याही प्रकारचा ठोस मोबदला मिळत नाही. त्यासाठीच एन जी पी पंचेचाळीस अकरा ही संघटना बागलाण तालुक्यात सक्रिय करीत असल्याचे स्वप्नील अहिरे यांनी सांगितले. बैठकीत प्रामुख्याने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या जसे पगारवाढ, राहणीमान भत्ता, पी एफ व सेवा पुस्तके अद्ययावत करणे बाबत चर्चा करण्यात आली. तसेच दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी संघटनेच्या वतीने मुंबई येथील आझाद मैदानावर करण्यात येणाऱ्या भव्य अशा आक्रोश मोर्चाबाबत चर्चा करण्यात आली. आक्रोश मोर्चासाठी उपस्थित राहण्याबाबत आवाहन घा करण्यात आले. यावेळी विभागीय अध्यक्ष दिलीप घोलप तसेच जिल्हा सचिव अमोल कातकाडे यांनी मनोगत व्यक्त केले. बैठकीसाठी तालुक्यातून दीपक ऐरे, एकनाथ पवार, विनोद गरुड, हरीश वाडे, वसंत नंदन, जीभाऊ देवरे, बाळासाहेब सोनवणे, अमोल देवरे, सचिन निकम, मयूर वाघ, भाऊसाहेब खरे, नरेश सोळंकी, सागर पवार, सुनील जगताप, ज्ञानेश्वर जगताप, कळवण कर्मचारी दत्तात्रय दुसाने, कैलास राऊत, देवळा तालुका कर्मचारी शुभानंद देवरे, ईश्वर मोरे, महेंद्र बच्छाव, भूषण अहिरे, सचिन भ, निलेश साबळे, लखन गरुड, नानू आहेर आदींसह तालुक्यातील कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.